माजी नगरसेवक तथा माजी महापौर डॉक्टर रमेश जाधव यांच्या प्रयत्नांना यश आले असून kalyan डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 96 साईनगर वृंदावन शिवकृपा चाळ परिसरात संरक्षण भिंत बांधण्याचे कामाचे भूमिपूजन सोहळा मंगळवारी संपन्न झाला. माजी महापौर डॉक्टर रमेश जाधव यांच्या हस्ते संपन्न झालेल्या या सोहळ्यास अनेक मान्यवरांसह रहिवासी तथा नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. यापुढे सतत त्यांनी अशा प्रकारचे विकास कामे होत राहतील अशी यावेळी रमेश जाधव यांनी प्रतिपादन केले.
सगळ्यांच्या माध्यमातून आणि सर्वांच्या मेहनतीतून हे काम आज या ठिकाणी आपलं होतंय. त्याला आपण या भागातील ज्या आपल्या चाळीतील लोक आहेत त्या चाळीतील लोकांना नेहमी वारंवार पुराचा फटका या ठिकाणी बसत होता आणि जेव्हा पाऊस येत होता त्या या ठिकाणाहून जास्त पाण्याचा लोड येत होता. त्यामुळे हे काम अत्यंत गरजेचं होतं. त्याकरता आपण हे काम आज सुरू करतो. सर्वांनी आपल्या चाळीतील लोकांनी जे जे कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना काही लोकांना सहकार्य या ठिकाणी आपल्याला करायला लागणार. काय जरी कुठली अडचण आली, काय आली, त्याची अडचण काय येणार नाही.
लोकांना पिण्याला पाणी देणे वगैरे सगळं.
पण आपण आपले लोक सगळे आहेत, तर त्या लोकांनी सगळ्यांनी आपल्या त्यांना सहकार्य करा आणि लवकरात लवकर उद्यापासून काम सुरू करून आपण 4 महिन्याच्या आत ते संपूर्ण पूर्ण करणार आहोत.
दत्ता विचारे, janshakti, kalyan.